नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इन्फोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे. सध्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अर्जांची छाननी चालू आहे आणि त्यामध्ये काही बहिणी जर अपात्र झाल्या तर त्यांच्याकडून त्यांना मिळालेल्या सर्व हप्त्यांची वसुली केली जाईल अशी अफवा सोशल मीडियावर पसरली होती. मात्र आता या महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी अपात्र बहिणीकडून रक्कम परत घेतली जाणार नाही अशी माहिती दिली आहे. त्यामुळे या लाडकी बहिणीवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जाणार नाही आणि रक्कमसुद्धा परत घेतली जाणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या अपात्र ठरलेल्या सर्व लाडकी बहीण लाभार्थ्यांना आता दिलासा मिळाला आहे. तसेच मित्रांनो, आतापर्यंत मिळालेला लाभ शासन वसूल करणार नाही. मात्र यापुढे किंवा पडताळणीनंतर जर अनेक लाडक्या बहिणी अपात्र झाल्यास त्यांना पुढील लाभ देण्यात येणार नाही. तुर्तास मात्र लाडक्या बहिणींना यामुळे अर्जाची पडताळणी होईपर्यंत लाडक्या बहिणींना लाभ मिळत राहू शकतो. तसेच सध्या RTO आणि इन्कम टॅक्स विभागाच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या अर्जाची छाननी चालू आहे. या पडताळणीनंतर जर बहिणी अपात्र ठरल्या तर मात्र त्यांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे अपात्र झालेल्या सर्व महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून बाद होणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून सर्व पात्र लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये वितरित केले जाणार आहेत. मात्र सध्या ज्या लाडक्या बहिणी छाननी झाल्यानंतर अपात्र ठरतील अशा लाडक्या बहिणींना यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अपात्र असूनसुद्धा तुम्हाला जर लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याला 1,500 रुपये मिळत असतील तर तुम्हाला ते परत करावे लागणार नाहीत अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे अपात्र लाडक्या बहिणींकडून कोणत्याही प्रकारची वसुली केली जाणार नसल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे.